वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार सोमवारी घडला. राकेश किशोर असे या वकिलाचे नाव असून या घटनेनंतर देशभरातून याचा निषेध केला जातोय. याच घटनेचा निषेध नोंदवत मुलुंड कोर्ट बार असोसिएशन तर्फे नायब तहसीलदार तसेच कोर्टातील त्रेपन्न कोर्टाचे निलेश्वर व्यास यांना देखील निवेदन देण्यात आले.
काल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेबांवर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही निषेध केला आहे. त्याबद्दल आम्ही एक लेखी निवेदन सन्मान्य त्रेपन्न न्यायाधीश सन्मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही सर्व वकिलांच्या वतीने या ठिकाणी जाहीर आम्ही निषेध केलेला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की ही घटना पुन्हा देशात कोणत्याही न्यायालयात घडू नये, त्यासाठी सक्त कायदेशीर कारवाई व्हावी.
व लवकरात लवकर हे कृत्य करणाऱ्या वकिलावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
ही घटना घडल्यानंतर अख्खा भार भारत आहे तो हालून गेलेला आहे, हादरून गेलेला आहे. त्याचं कारण आहे की भारतीय न्यायव्यवस्थेच्याबद्दल सगळीकडे गोडवे गायले जातात आणि त्या सरन्यायाधीशावरती एका सिनियर ॲडव्होकेटनी असा हल्ला करावा म्हणजे ही एक शोकांतिकेची गोष्ट आहे. त्यानंतर हमला केल्यानंतर त्याला त्याबद्दल वाईटही वाटलं नाही, तर एक निर्लज्जपणाचा कळश असं आपण बोलू शकतो. एका वकिलांनी असं काय कृत्य करावं तर बाकीचे सगळे वकील जे आहेत त्याच्यामध्ये रोष झालेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती तर निलंबन केलेलंच आहे, पण त्यांनी ॲडव्होकेसीमध्ये जे काय त्यांनी पुण्य कमवलं असेल तेही त्यांच्या वाटेला येऊ नये आणि त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. कारण आज आपण बघितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयावरती जो हल्ला झालेला आहे तो एक प्रकारे आपल्या कॉन्स्टिट्यूशनवरती झालेला हल्ला आहे. आणि जर समजा न्यायालयामध्ये अशी घटना घडल्या, आज तिथे एवढी सुरक्षा आहे म्हणून फक्त त्यांनी काय म्हणजे त्यांच्या हातातली असलेली वस्तू वापरली, उद्या असं होऊ शकतं की जे चेक प्रॉपर नाही केलं तर उद्या जजेस लोकांचा सुद्धा काही त्यांच्यावरती अंगावरती टाकलं जाऊ शकतं. आणि ह्या भीतीच्या वातावरणामुळे जो न्याय आपल्याला मिळू शकतो आणि जो निर्भीडपणे न्याय मिळू शकतो त्यामधून कुठून तरी भारत वंचित राहील आणि त्यामुळे जी न्यायव्यवस्था ती ढासळून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जी सनातन धर्माची जे काय त्यांनी मांडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते हे करायचा प्रयत्न करते अतिशय चुकीचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मुलुंड बार असोसिएशनतर्फे जाहीर निषेध केला जात आहे आणि त्यासाठी मुलुंड कोर्टाचे वकील कुठेही यायला तयार आहेत आणि ह्या गोष्टीचा न्यायनिवाडा लवकरात लावला ला-, लागला पाहिजे हीच अपेक्षा आम्ही तुमच्याकडे करतो.
तसेच यावेळी मुलुंड कोर्ट बारच्या वकिलांकडून यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला.
हा जो हल्ला आहे हा संविधानावरती झालेला हल्ला आहे आणि असा हल्ला होऊ नये अशी इच्छा होती, परंतु सनातन विषयावरती आणि विचार लोकांच्या असल्यामुळे या देशात ही अपचित अशी घटना घडत आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. समता, राष्ट्रीय आणि बंधुत्व मानणारा हा भारत देश असून इथे एकोप्याचं सर्व राजकारण आहे आणि समाज सुद्धा असताना ही घटना घडणं म्हणजे निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसंच ह्या जे कृत्य केलं आहे त्याला राजद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करावी अशी आम्ही मागणी करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.